नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर माहिती. आणि आता पिसाळलेल्या कुत्र्यांनी 3 जणांना चावले. जत प्रतिनिधी. गुरुवारी सकाळी जत शहरातील विजापूर रोड येथे पिसाळलेल्या कुत्र्याने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. यामध्ये 2 महिलांना, एका तरुणाला चावले आहे. यामध्ये तिघेही गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी माजी नगरसेवक नामदेव काळे, किशोर कोहळी, विनोद सज्जन सरकार यांनी कशाची पर्वा न करता स्वतःचा जीव धोक्यात घालत या तिघांना जत येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. याबाबत अधिक माहिती अशी की सकाळी फिरण्यासाठी विजापूर रोडकडे अनेक जण नागरिक व महिला नेहमी जातात. नेहमीप्रमाणे नागरिक व महिला फिरण्यासाठी गेले होते. पिसाळलेल्या कुत्र्याने अचानक हल्ला केला. यामध्ये 2 महिला व एक तरुणाला कुत्र्याने जोरदार चावा घेतला व एकाचे लचके तोडले. जखमी अवस्थेत असलेल्या तिघांच्या मदतीसाठी कोणी येत नव्हते. काही कामानिमित्त माजी नगरसेवक नामदेव काळे, विनोद सज्जन सरकार व किशोर कोहळी हे मुचंडीकडे निघाले होते. त्यांनी तातडीने आपली गाडी थांबवत त्या 3 जखमींना जत येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्यांनी दाखवलेल्या माणुसकीबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तर माजी नगरसेवक प्रमोद हिरवे यांनाही कुत्र्याने चावा घेतला आहे. जत शहरात घबराटीचे वातावरण पसरले आहे.